छत्रपति शिवाजी महाराज ने कभी भी सूरत नहीं लूटी थी. इन्होंने हमको पढ़ाया कि छत्रपति शिवाजी महाराज ने सूरत लूटी.
अहो गृहमंत्री देवेंद्र फडणवीसजी, तुमच्याच पक्षाची library dot B J P dot O R G ही अधिकृत वेबसाईट आहे. या वेबसाईटवर जाऊन सर्च बॉक्समध्ये शिवाजी अँड his times या नावाचं पुस्तक सर्च केल्यास ते आपल्यातर्फे वाचकांकरिता उपलब्ध करून देण्यात आलंय. या पुस्तकाचे लेखक हे इतिहास अभ्यासक सर जदुनाथ सरकार असून या पुस्तकात जदुनाथ यांनी पान क्रमांक पंच्याण्णव वर महाराजांच्या सहा जानेवारी सोळाशे चौसष्टच्या पहिल्या सुरत लुटीविषयी माहिती दिली आहे. पान क्रमांक एकशे सत्तर वर तीन ऑक्टोबर सोळाशे सत्तरच्या दुसऱ्या सुरत लुटीविषयी संदर्भासहित नमूद केलंय. मग फडणवीसजी, ही सगळी माहिती तर तुमच्याच पक्षाच्या अधिकृत वेबसाईटवर प्रकाशित करण्यात आली आहे. याचा अर्थ छत्रपती शिवरायांनी सुरतेची लूट केली या भूमिकेला तुमचं व संपूर्ण भारतीय जनता पक्षाचं समर्थन असायलाच हवं.